तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ज्योतिकाला विचारते, ज्योतिका समज उद्या तुझा बॉयफ्रेंड परत आला आणि तो तुझ्या सकट तुझ्या बाळाची जबाबदारी घ्यायला तयार असेल तर तू काय करशील? तू तुझ्या पोटातलं बाळ शर्वरी वंसना देशील का तू तुझ्या बॉयफ्रेंडकडे निघून जाशील? ती मुलगी म्हणते, काही काय बोलताय मॅडम, अहो तसं काही होणार नाहीये, शक्यच नाही आहे हे सगळं होणं. मला माहिती आहे ना माझा बॉयफ्रेंड काय आहे, तो तो हे करणारच नाही. जानकी म्हणते, थांब जरा, अगं अशी पळून जाऊ नको, मी तुला विचारते की जर खरं असं झालं तर काय करशील तू? ज्योतिका म्हणते, या जर तरच्या गोष्टी झाल्या आणि याच्यासाठी माझ्याकडे अजिबात वेळ नाहीये, मला उशीर होतोय, मी चालले. ज्योतिका निघून जात असते आणि जानकी तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश इन्स्पेक्टरच्या वेशात आलेला असतो. जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब बरं झालं तुम्ही आलात, ही बघा ना, ही धड उत्तर देत नाहीये आणि ही फसवते आम्हाला. ज्योतिका खूप घाबरते आणि ती मागे मागे जात असते. ती म्हणते, इन्स्पेक्टर इथे? ऋषिकेश म्हणतो, आता मी जे काही विचारेल त्याची खरी खरी उत्तरं द्यायची, नाहीतर मी तुम्हाला जेलमध्ये टाकेल. ज्योतिका खूप घाबरते आणि सगळं खरं सांगून टाकायचं ठरवते. तर इकडे घरी चोर ओटीच्या कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली असते. शर्वरी, विक्रांत आणि मालती तिथे येतात. सुमित्रा शर्वरीचं औक्षण करते आणि ते सगळेजण आतमध्ये येतात. मालती सुमित्रा शर्वरीचं कौतुक करत असतात, तिचे लाड करत असतात. मालती विचारते, जानकी आणि ऋषिकेश ते दिसत नाहीये? ऐश्वर्या म्हणते, येतीलच ते, त्यांच्याशिवाय आमच्या घरातलं पान सुद्धा हलत नाही. ते येतील तोपर्यंत तुम्ही सगळेजण बसा आणि मालती काकू तुम्ही माझ्यासोबत या, आपण छान गप्पा मारू. ऐश्वर्या मालतीला वरती रूममध्ये घेऊन जाते. इथे सगळे गप्पा मारत असतात, त्यामुळे ऐश्वर्या काय करतेय याकडे कोणाचं काही लक्ष नसतं. तर ऐश्वर्या मालतीला जानकीच्या रूममध्ये घेऊन येते. ऐश्वर्या म्हणते, बसा तुम्ही आणि ही रूम आपलीच आहे असं समजा. मालती विचारते, पण ही रूम कोणाची आहे? ऐश्वर्या म्हणते, कोणाची असणार, तुमच्या लाडक्या सुनेच्या वहिनीची आहे, जानकीची बेडरूम आहे. मालती म्हणते, ऐश्वर्या ती नसताना तिच्या खोलीत बसणं बरोबर दिसत नाही ना. ऐश्वर्या मालतीचं कौतुक करते. ऐश्वर्या म्हणते, वा मालती काकू, किती छान विचार आहेत तुमचे. अहो तुम्ही समोरच्याच्या मनाचा किती विचार करता. आमची जानकी ती पण अशीच आहे सेम. तिने आम्हाला सांगितलंय की मालती काकू जेव्हा येतील ना तेव्हा स्पेशली आमच्या बेडरूममध्ये त्यांना बसव, त्यांचा पाहुणचार कर, त्यांना काय हवं नको ते बघ. मला तिनेच सांगितलंय जानकीने हे सगळं. आता माझ्या थोरल्या जावेने मला सांगितलंय, मग त्यांची आज्ञा नको का पाळायला? तुम्ही बसा आणि रिलॅक्स राहा. मालती म्हणते, ठीक आहे. मालती बेडवर बसते आणि मालती सगळ्या रणदिवेंचं कौतुक करते. मालती म्हणते, तुम्ही रणदिवे किती गोड आहात, किती काळजी घेता सगळ्यांची. ऐश्वर्या म्हणते, हो आम्ही घेणार ना काळजी, तुमची काळजी घेणार, शरूताईंची काळजी घेणार, तेव्हाच घरामध्ये खूप आनंद येईल.
ऐश्वर्या मालतीला मस्केमारी करत असते. मालती किती चांगली आहे, तिचं स्माईल किती चांगलं आहे, किती सुंदर आहे याबद्दल बोलत असते. ऐश्वर्या मनात विचार करते. ऐश्वर्या मनात म्हणते, म्हातारे अगं मी फक्त वाट बघते, तू एकदा ही डायरी उघडून बघ आणि यातलं वाच सगळं. तू एकदा ते वाचलंस ना की ती जानकी शर्वरी या दोघींची बरोबर वाट लागेल. ऐश्वर्या मालतीला म्हणते, मालती काकू तुम्ही रिलॅक्स बसून राहा, मी आले. तुम्हाला काही हवं असेल ना तर मला हाक मारा, मला एक छोटंसं काम आहे तेवढं करून आले. ऐश्वर्या रूमच्या बाहेर जाते. मालती तिथेच बसलेली असते. ऐश्वर्या बाहेर उभी राहते आणि मनात विचार करते. ऐश्वर्या म्हणते, आता बस त्या म्हातारीची नजर त्या डायरीवरती पडायला पाहिजे. एकदा तिने त्यातलं वाचलं ना सगळं की घरात एक मोठा बॉम्ब फुटेल. ऐश्वर्या खाली निघून जाते. तर इकडे मालती रूममध्ये बसलेली असते आणि काय करायचं या रूममध्ये बसून कंटाळा आलाय म्हणून तिला शेजारी पडलेली डायरी दिसते. मालती ती डायरी उचलून बघते. तर इकडे ज्योतिका खूप घाबरलेली असते. ती म्हणते, इन्स्पेक्टर साहेब मी काही केलेलं नाहीये, मला जाऊ द्या. ऋषिकेश म्हणतो, हो ना, काही नाही केलं ना, मग तू घाबरते कशाला ग? आणि तुम्हाला जायचं आहे ना जा, मी तुम्हाला जाऊ देईन. फक्त मी जे काही प्रश्न विचारतो ना त्याची पटापट उत्तर द्यायची आणि मग निघून जायचा. ज्योतिका विचारते, कसली प्रश्नांची उत्तरं? ऋषिकेश म्हणतो, आम्हाला विनायकचा फोन आला होता म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. ज्योतिका म्हणते, कोण कोण विनायक? ऋषिकेश म्हणतो, तुम्ही प्रेग्नंट आहात ना, मग ज्याचं मूल तुमच्या पोटात आहे त्याचं नाव माहिती नाही का? ज्योतिका म्हणते, विनायक? ऋषिकेश म्हणतो, हो विनायक. विनायकने तुमच्या विरोधात कंप्लेंट नोंदवली आहे. त्याने सांगितले की तुमच्या पोटात त्याचं बाळ आहे आणि तुम्ही ते एक्सेप्ट करायला तयार नाही. तुमच्या विरोधात तो लीगल ॲक्शन घेणार आहे. ज्योतिका म्हणते, हे असं कसं शक्य आहे? कोण विनायक? कुठला विनायक? मी त्याला नाही ओळखत आणि त्याचा काय संबंध आहे माझ्याशी? आणि त्याचं बाळ माझ्या पोटात कसं काय असेल? माझ्या पोटात कारण बाळच नाहीये ना. जानकी म्हणते, काय तुझ्या पोटात बाळ नाहीये? ज्योतिका म्हणते, नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, पण आता तर म्हणालात पोटात बाळ नाहीये ते. ज्योतिका म्हणते, नाही नाही तसं नाही म्हणायचं मला, माझ्या पोटात बाळ आहे, पण तुम्ही म्हणताय ना ते विनायकचं नाहीये. ऋषिकेश विचारतो, मग कोणाचं बाळ आहे? नाव सांगा त्याचं. ज्योतिका म्हणते, आहे कोणाचं तरी, मी नाव नाही सांगू शकत तुम्हाला. आणि का सांगायचं नाव? ऋषिकेश म्हणतो, सांगावं लागेल, कारण विनायकने तुमच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. विनायकचं म्हणणं आहे की तुम्ही त्याचं बाळ परस्पर दुसऱ्या कोणत्या तरी बाईला विकताय. ज्योतिका म्हणते, नाही नाही मी असं काही केलेलं नाहीये. जानकी म्हणते, किती खोटं बोलतेस ग तू. जानकी इन्स्पेक्टरला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब अहो ही खोटं बोलते, ही आमच्या वंसांना त्या बाळ द्यायला तयार झाली आणि त्या त्या बदल्यात तिने आमच्याकडून बरेचसे पैसे घेतलेत. ज्योतिका जानकीजवळ येते आणि तिला धमकावते. ज्योतिका म्हणते, हे असं केलंस ना तर बाळ देणार नाही. जानकी म्हणते, काय ग धमकी कोणाला देतेस तू आणि खोटं का बोलतेस? खरं काय आहे ते सांगून टाक ना. जानकी इन्स्पेक्टरला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब मी तुम्हाला खरंच सांगते, ही आमच्या वंसांना बाळ द्यायला तयार झाली आणि त्या बदल्यात हिने आमच्याकडून तीन लाख रुपये घेतलेत.
ज्योतिका तिथून पळ काढते. जानकी, ऋषिकेश तिच्या मागे मागे पळत जातात. तर इकडे मालती जानकीच्या रूममध्ये बसलेली असते. बराच वेळ बसून होतो आणि काही करायला नाही म्हणून ती समोर ठेवलेली डायरी बघते. मालती त्या डायरीतली चिठ्ठी वाचते. मालती ते सगळं वाचते आणि म्हणते, याचा अर्थ शर्वरी आणि जानकी मिळून आमच्या सगळ्यांना फसवतायत. मालती खूप चिडते आणि सगळ्यांना हे सांगायचं म्हणून खाली येत असते. तर इकडे खाली शर्वरी, विक्रांत यांना स्टेजवर बसवलं जातं आणि त्यांच्या चोरचोळीचा कार्यक्रम चालू होतो. सगळे त्या दोघांचं कौतुक करत असतात. विक्रांत म्हणतो, आपण थोडा वेळ थांबलो असतो तर जानकीने ऋषिकेशला येऊ दे ना, ते पण इथे यायला पाहिजे ना. ऐश्वर्या म्हणते, हो पण तोपर्यंत ओवाळायला सुरुवात करू ना, ते दोघं येतीलच. काय ना मुहूर्त चुकायला नको ना म्हणून म्हणते. पण शर्वरी ताई, तुमच्या सासूबाई त्यांना बोलवायला हवं. सारंग म्हणतो, हो हो, कसं आहे ना, मुहूर्तापेक्षा मान चुकवायला नको. तेवढ्यात तिथे मालती येते. मालती मोठ्याने किंचाळते. मालती म्हणते, कसला मान आणि कसला मुहूर्त. मालती तंतनत खाली येते. सुमित्रा विचारते, ताई अहो एवढे चिडायला काय झाले? अहो तुम्ही आल्याशिवाय आम्ही चोरोटीचा कार्यक्रम सुरूच करणार नव्हतो. मालती म्हणते, कसली चोरोटी, कोणाची चोरोटी? ही तुमची मुलगी एक नंबरची खोटारडी आहे, हिची काय भरायची चोरोटी? सगळ्यांना एकदम धक्का बसतो आणि प्रश्नही पडलेला असतो. मालतीच्या बोलण्याचा कोणाला काही अर्थच लागत नसतो. नाना विचारतात, मालतीताई अहो काय झालं काय, तुम्ही हे असं का बोलताय? मालती सगळ्यांना चिठ्ठी दाखवते आणि म्हणते, हे वाचा म्हणजे कळेल तुम्हाला यात काय लिहिलं ते. तुमच्या या शर्वरीने सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत. आपल्या सगळ्यांना हिने मूर्ख बनवलंय आणि आपण मूर्खासारखा हिच्यावरती विश्वास ठेवलाय. मालती शर्वरीकडे येते. शर्वरी रडत असते. मालती मोठ्याने किंचाळते आणि म्हणते, शर्वरी बोल ना आता, आता का गप्प बसलीस तू, का दातखिळी बसली तुझी? आजी म्हणतात, अहो थांबा, गरोदर बाईवरती चिडायचं नसतं, त्यामुळे बाळावरती परिणाम होत असतो. मालती म्हणते, हो का, हिच्या बाळावरती परिणाम होणार आहे का? आणि ही गरोदर? अहो आधी तुमची मुलगी गरोदर आहे की नाही हे तरी तपासून बघा. ही तुमची मुलगी शर्वरी ही गरोदर नाहीये. विक्रांत म्हणतो, आई काय बोलतेस हे तू? अगं तुला कोण म्हणाले हे सगळं? कोण, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? मालती चिठ्ठी दाखवते आणि म्हणते, हो, या चिठ्ठीवरून मला कळले की ही प्रेग्नंट नाहीये. मला ही चिठ्ठी जानकीच्या रूममध्ये सापडली. सुमित्रा विचार करत असते. मालती म्हणते, या सगळ्यामध्ये जानकी सुद्धा सामील आहे. मालती शरूला जाब विचारते. ती म्हणते, शरू बोल, सांग ना खरं काय ते सगळ्यांना सांग. काय ग आत्ता का दातखिळी बसली तुझी, बोल ना, सांग ना खरं सगळं. शर्वरी गप्प असते. सुमित्रा म्हणते, या पत्रात काय लिहिले? आणि शरू अगं तू बोल ना काहीतरी, तू त्यांना सांग ना हे सगळं खोटं आहे, काय आहे का या पत्रामध्ये? मालती म्हणते, मी सांगते ना या चिठ्ठीत काय लिहिलंय. या दोघींनी म्हणजे जानकी आणि ही तुमची मुलगी शर्वरी, या दोघींनी ज्योतिका नावाच्या मुलीसोबत सौदा केलाय. ती ज्योतिका कोण आहे ना, ती प्रेग्नंट आहे आणि या तिला पैसे देऊन तिचं बाळ विकत घेणार होत्या आणि या सगळ्यासाठी तुमची जानकी तिला पैसे देणार होती.
तर इकडे ज्योतिका पळत असते. ऋषिकेश, जानकी दोघं मिळून तिला पकडतात. जानकी ज्योतिकाचा हात धरते. ज्योतिका म्हणते, माझा हात सोडा, नाहीतर मी तुम्हाला माझं बाळ देणार नाही हा. जानकी म्हणते, नकोय तुझं बाळ आम्हाला. काय ग, तुझा तो प्रियकर तो म्हणाला की माझं बाळ, माझ्या प्रेमाची खून मला परत दे, तर काय करशील तू? ज्योतिका म्हणते, कोण बाळ, कुठलं प्रियकर, मला नाही माहिती काहीच. ऋषिकेश म्हणतो, अगं तोच तुझा प्रियकर विनायक, तो तुझ्या पोटातलं बाळ मागतोय आता. जानकी म्हणते, काय ग, तू कोणाला बाळ देशील? तुझ्या प्रियकराला विनायकला बाळ देशील का तू आमच्या शर्वरी वंशला बाळ देशील? सांग, तू कोणाला देशील, शर्वरी वंशना का विनायकला? जानकी ऋषिकेश सारखं सारखं तिला जाब विचारत असतात. ज्योतिका मोठ्याने किंचाळते आणि म्हणते, बास करा हे सगळं. कोण विनायक, कोण बाळ, मी नाही ओळखत कोणत्या विनायकला, आणि त्याचं बाळ माझ्या पोटात कसं काय येईल? कारण हे सगळे रिपोर्ट्स खोटे आहेत आणि मी प्रेग्नंट नाहीये. जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, ऋषिकेश बघताय ना, मला आधीपासून हिच्यावरती संशय होताच, वाटलंच होतं मला काहीतरी गडबड नक्कीच आहे. जानकी ज्योतिकाला विचारते, ज्योतिका हे असं का केलंस ग तू सगळं, का वागलीस असं खोटं तू आमच्यासोबत? ज्योतिका तुला कळतंय का तू किती मोठी चूक केली आहेस ते? ज्योतिका हात जोडते आणि माफी मागते. ज्योतिका म्हणते, मी हात जोडते, खरंच मी तुम्हाला सांगते या सगळ्यामध्ये माझी काही चूक नाहीये. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. जानकी म्हणते, जशी तू खोटारडी आहे ना, तुझे रिपोर्ट्स खोटे आहेत ना, तसे हे इन्स्पेक्टरसुद्धा खोटे आहेत. हे माझे मिस्टर आहेत ऋषिकेश रणदिवे. ऋषिकेश म्हणतो, तू सगळं स्वतःच्या तोंडाने कबूल करावं ना म्हणून हे सगळं केलं होतं. आता पुढची कबुली घरी जाऊन सगळ्यांच्या समोर द्यायची आहेस तू. जानकी ऋषिकेश ज्योतिकाला घरी घेऊन जातात. तर इकडे मालती सगळ्यांना खूप सुनावत असते, सगळ्यांचे संस्कार काढून दाखवत असते आणि शर्वरी रडत बसलेली असते. विक्रांतलाही धक्का बसलेला असतो. विक्रांत विचारतो, शरू खरं खरं सांग, हे खोटं आहे ना सगळं? काय बोलतोय मी शरू, बोल ना. शरू म्हणते, नाही हे सगळं खरंय. शरूच्या तोंडून ऐकल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळे तिच्याकडे बघत राहतात आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मालती सगळ्यांना म्हणते, आता हिला आमच्या घरात जागा नाही, विक्रांत घरी चल. तेच दोघंही निघून जाणार असतात आणि तेवढ्यात तिथे जानकी ज्योतिकाला घेऊन येते. जानकी म्हणते, थांबा. जानकी ज्योतिकाला समोर आणून फेकते. सुमित्रा विचारते, जानकी हा सगळा काय प्रकार आहे? जानकी म्हणते, हिने फसवलं आपल्या सगळ्यांना आणि या ज्योतिकाने कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलंय ना ते आत्ता आपल्याला सगळ्यांना कळेल. असं म्हणून ते ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते.